बाकीचे आरडू नका, ते वस्ताद जे सांगतायत ते त्यांना ऐकायला जात नाही, त्याच्यामुळे बाकीचे कोणी आरडू नका. चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो प्रवीण गिरी अकोला लालपट्टी विरुद्ध शुभम लांडगे संगमनेर निळीपट्टी.
वा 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 वा. पुन्हा भारंदाज. वा, याला हुशारीची कुस्ती म्हणतात.
सहा.
वा वा, काय कुस्ती आहे हो.
लाल सहा निळा आठ, लाल सहा निळा आठ.
सहा आठ अशी कुस्ती चालू चालू आहे.
कांडेकर सर, विजेत्या पैलवानाची माहिती घ्यायची त्या वेगळ्या शीटवरती. हा त्याच्यावर, हा फक्त प्रथम आलेला.
ओमला अजून दोन गुण कव्हर करायचे, त्याच्यासाठी धडपड चाललेली.
ए वन वे इकडे बघ.
फायनलची कुस्ती, दोन्ही गरीबाच्या घरातली लेकरं.
लाल दोन, ब्ल्यू तीन.
वा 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 वा. डाव प्रतिडाव, डाव डावाच्या उकल कुस्तीमध्ये बघायला मिळतात.
संपलेल्या हाफमध्ये
ए स्वप्नील चव्हाण तू नको बोलू, एक जण कोणतरी बोला.
ब्ल्यू दोन, रेड दोन, ब्ल्यू तीन.
काय कुस्ती हो.
लाल सहा निळा आठ, लाल सहा निळा आठ.
दोन तीन.
माती आखाड्यावर चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर
सहा आठ अशी चालू असलेली कुस्ती. तीस सेकंदाची विश्रांती. मोबाईल चालू ठेवा.
ब्ल्यू तीन, रेड दोन.
लाल सहा निळा आठ.
घरात अशी लेकरं तयार करायची झालं. ओ
यानंतर दीपक पवार पारनेर लाल कासम, उदय काशीद कर्जत निळा कासम.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओम वाघ.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी परिधान केलेले ओम वाघ विजयी, प्रथम क्रमांकाने निवड. तर
शबास आहे.
युवराज मुरकुटे द्वितीय क्रमांक.
यानंतरच्या कुस्ती सत्तर किलो वजन गटात दीपक लाल कासम, उदय काशीद कर्जत निळा कासम.
ओम वाघ इकडे, ओम वाघ.
तयार राहायचे दोन्ही मल्लांनी.
ए यार कर ना बंद.